Hi, welcome to Food Crush. महाराष्ट्रात विविध ठिकाणी विविध पदार्थ बनवले जातात. त्यातलाच एक पदार्थ आहे पारंपरिक असा खान्देशी फुनकं. तो खान्देशी फुनकं आज आपण जरा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत, कारण त्याच्यात मी आळूची पानं वापरलेली आहे. चला तर मग बघूया पारंपरिक फुनकं एका नवीन पद्धतीने. यासाठी मी आळूची पानं धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. ही आपण वड्यासाठी वापरतो ती पानं आहेत. त्यानंतर तूर डाळ, चणा डाळ, मूग डाळ या तिन्ही मी समप्रमाणात घेऊन भिजवून घेतलेले आहे. तुम्हाला वाटलं तसं अंदाजाने तुम्ही घेऊ शकता. हळद, लाल तिखट, मीठ, बारीक चिरलेला कांदा, थोडासा कांदा आपल्याला नंतर फोडणीतही वापरायचा आहे, गरम मसाला आणि जिरेपूड. आता सगळ्यात पहिले आपण याचं पाणी काढून घेऊ. त्यानंतर याच्यात लसूण, आलं आणि हिरवी मिरची आपल्याला लागणार आहे वाटण्यासाठी आणि भिजलेली चिंच, चिंचेचा कोळ आपल्याला लागेल. यानंतर मी मिक्सरच्या पॉटमध्ये सगळ्या डाळी छान गाळून घेतल्या आहे. पाणी याच्यातलं पूर्णतः काढलं आहे. आता आपण याला जाडसर असं वाटून घेऊ. सगळे आधी मसाले ॲड करूया. हळद, तिखट चवीप्रमाणे ॲड करायचं आहे, गरम मसाला, जिरेपूड, आणि चवीनुसार मीठ. हे सगळं आपल्याला रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. जाड जाड म्हणजे दाणे दाणे दिसायला पाहिजे असं वाटून घ्यायचं आहे. इथे मी आळूची पानं घेतली आहे. तुम्ही याच्या जागी कुठलीही पालेभाजी घेऊ शकता. पालक झालं, मेथी झालं. सहसा हे बारीक चवळीपासून करतात म्हणजे चिवड. तुम्ही बघू शकता कसं जाडसर मी हे वाटून घेतलेलं आहे. आता हे एकत्र करून आपल्याला छान गोळा करायचा आहे. सहसा याच्यात तुरीची डाळ आणि चण्याची डाळच वापरल्या जाते, पण मी मुगाची डाळ पण ॲड केली आहे. त्या व्यतिरिक्त तुम्ही इतर कुठलीही डाळ याच्यात वापरू शकता. तीच रेसिपी थोड्या वेगळ्या पद्धतीने केली की जरा नवीन टेस्ट लागते. आता मी याच्यात चिंचेचं पाणी ॲड करते आहे, कारण आपण अळूची पानं वापरतो आहे म्हणून, नाही तर इतर वेळी नाही वापरलं तरी चालेल. बारीक चिरलेला कांदा, थोडा कांदा मी फोडणीसाठी काढून ठेवलेला आहे. आता याला व्यवस्थित एकजीव गोळा करून घ्यायचं आहे आपल्याला. याला सहसा फुनक्यांना कढीसोबत सर्व केला जातं.
मी एका भांड्याला आता तेल लावून घेतलं आहे छान. त्याच्यावरती आपल्याला हे व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. या जागी तुम्ही इडली पात्रात जरी वाफवलं तरीही चालेल. मी आता याला व्यवस्थित असं स्प्रेड करून कुकरला कमीत कमीत 1 ते 2 शिट्टी होईस तो शिजवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मस्त शिजलं आहे, ते चिपकत पण नाही आहे, पूर्ण गार झालं आहे. आता मी त्याला कट्स मारून घेणार. याला आपल्याला छोट्या छोट्या क्यूब्समध्ये कट करायचं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही असे क्यूब्स करून ग्रेव्हीमध्ये जरी सोडलेत, कुठल्याही प्रकारचा रस्सा केला त्याच्यात जरी सोडलं तरी पण मस्त लागेल. पण आज मी याची कोरडी अशी भाजीसारखं करणार आहे. फोडणीसाठी मी तेल तापत ठेवलं आहे. तेल जरा जास्तच घ्यायचं आहे आपल्याला. आता याच्यात जिरे, हिंग आणि भरपूर असा बारीक चिरलेला लसूण आणि 2-3 हे सुक्या लाल मिरच्या आणि बारीक चिरलेला कांदा थोडासाच घालायचा आहे. आधीच आपण फुनकं करताना त्यात ॲड केलेलं आहे. याला गुलाबी रंगापर्यंत परतून घ्यायचं आहे. आता यात थोडीशी हळद, अगदी थोडासा गरम मसाला आणि तयार फुनके आपल्याला ॲड करायचे आहेत आणि फोडणीला लागेल एवढं मीठ ॲड करायचं आहे. सगळं व्यवस्थित स्टर करायचं आहे. आणि जर तुम्हाला काही फुनक्याचे क्यूब्स मोठे वाटले तर तुम्ही याच्यात फोडणी देताना थोडे कट करून घ्यायचं. या फुनक्यांना जरा गरम करून घेऊ आणि या फुनक्यांसोबत गरमागरम दह्याची किंवा ताकाची कढी आणि चपाती बस, आणि थोडासा खरडा किंवा ठेचा असला तर मस्त. नक्की करून बघा खान्देशी फुनकं, पण एका वेगळ्या पद्धतीने. कुठलीही पालेभाजी वापरा त्याच्यासाठी, नक्की करून बघा. आपण याला आता सर्व करून घेऊ. फुनकं is ready. मी याच्यासोबत गरमागरम दह्याची कढी आणि चपाती सर्व केली आहे. नक्की करून बघा फुनकं आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.